नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आपण घरच्या घरी 10 ते 15 मिनिटात kasturi methi कशी बनवायची आणि ते सुद्धा उन्हात न वाळवता आपण घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने kasturi methi कशी बनवायची त्याच्या मी तुम्हाला इथे दोन पद्धती दाखवणार आहे. तर सर्वात आधी मी इथे दोन जुळ्या मेथीच्या घेतलेल्या आहे. तर बघा, अशा प्रकारच्या आपल्याला मेथीच्या जुड्या घ्यायच्या आहे. तर अशा गोल आणि कोवळ्या पानात असलेल्या मेथीचा इथे वापर करायचा आहे, कारण अशा कोवळ्या मेथीचा वापर केला तर या kasturi methila फ्लेवरसुद्धा छान येतो आणि रंगसुद्धा तेवढाच हिरवागार असतो. चला तर मग आपण समोरची जी प्रोसेस आहे ते करून घेऊया. इथे मी पानं पानं तोडून घेतलेले आहे, जास्त एकदम देठाचा भाग घ्यायचा नाही, अगदी अशा प्रकारे तोडून घ्यायचा आहे. बघा, मी अशा प्रकारे व्यवस्थित तोडून घेतलेली आहे. पिवळे वगैरे पानं, खराब झालेली पानं अजिबात घ्यायची नाही. तर अशा प्रकारे 10 ते 20 रुपयात आपण kasturi methi घरच्या घरी बनवणार आहोत. तर मी या व्हिडिओमध्ये दोन पद्धती दाखवणार आहे. ज्यांच्याकडे ओव्हन असेल तर त्यांनी ओव्हनमध्ये करू शकता आणि ज्यांच्याकडे ओव्हन नसेल त्यांनी गॅसवरसुद्धा घरच्या घरी मस्त अशी kasturi methi तयार होते. तर मी इथे तोडून घेतलेली सर्व मेथीची पानं आहे ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ करून घेतलेले आहे. यामध्ये खूप माती असते, त्यामुळे इथे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे धुवून घ्यायची आहे, जेणेकरून यामधली सर्व माती ही आहे निघून जाईल. तर सर्व माती निघून जाते अशा प्रकारे धुतल्यानंतर. तर मी ते धुतल्यानंतर यातलं पाणी निथळण्यासाठी एका गाळणीत ठेवलेली होती. त्यानंतर मी असं एका कॉटनच्या कपड्यावर पसरवून घेणार आहे, जेणेकरून यामध्ये एकही पाण्याचा अंश राहणार नाही. उन्हात आपल्याला वाळवायची नाही, फॅनखालीच आपल्याला व्यवस्थित सुकवून घ्यायचं आहे. तर बघा, आता मेथी सुकल्यानंतर यामध्ये थोडंही पाणी राहिलेलं नाही. तर मी इथे एक फॉईल पेपर घेतलेला आहे. तर आपली ही पहिली प्रोसेस आहे kasturi methi बनवण्याची. ज्यांच्याकडे ओव्हन नाही त्यांच्यासाठी ही पद्धत खूप साधी, सोपी आणि झटपट अशी आहे. तर बघा, इथे मी एका फॉईल पेपरवर अशी मेथीची पानं सर्व टाकून घेतलेली आहे आणि या प्रकारे आपण जसा लिफाफा वगैरे करतो त्याप्रमाणे आपल्याला फोल्ड करायची आहे आणि याच्या तीनही बाजूच्या कडा बंद करायच्या आहे. अशा प्रकारे बघा, यामधून हवा निघाली नाही पाहिजे. तर एकदम टाईट असं पॅकेट करून घ्यायचं आहे एनव्हलपसारखं. तर बघा, इथे मी अशा प्रकारे पॅकेट बंद केलेलं आहे. आता आपल्याला गॅसवर एक लोखंडी तवा घ्यायचा आहे. लोखंडी तवा थोडा गरम होऊ द्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला हे फॉईल पेपरचं जे पॅकेट आहे ते ठेवायचं आहे आणि कपड्याच्या मदतीने याला व्यवस्थित पोळीसारखं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही लोखंडी तव्याऐवजी कोणतीही जाड बुडाची कढई घेतली तरी चालतील, पण एकदम पातळ बुळाचं नको, जाड बुळाचं घ्यायचं आहे, जेणेकरून ही मेथी आपली करपली नाही पाहिजे. यासाठी गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे, गॅस मोठा करायचा नाही, कारण या फॉईल पेपरमधली जी मेथी आहे ती जळून जाईल. त्यामुळे आपल्याला कमी गॅसवर व्यवस्थित पापड भाजतो त्याप्रमाणे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला मेथीचा असा चटचट असा आवाज येतो, पण त्यानंतर मेथी थोडी सुकायला लागते आणि आवाज येणं बंद होतो. एका साईडने 2-3 मिनटं शेकून घ्यायची आहे, नंतर दुसऱ्या साईडने सुद्धा 2 ते 3 मिनटं व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. जसजशी मेथी कोरडी व्हायला लागते तसतसा फॉईल पेपर पातळ व्हायला लागतो. तर बघा, अशा प्रकारे मेथी अगदी मंद गॅसवर आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. अगदी बाजारात मिळते तशीच त्याप्रमाणे आपली ही मेथी घरगुती पद्धतीने आणि 10 ते 15 मिनिटात अगदी सहज मार्केटसारखी kasturi methi तयार होते. 10 ते 15 मिनटं व्यवस्थित कमी गॅसवर आपल्याला परतून घ्यायची आहे. तर बघा, 10 ते 15 मिनटं अगदीच या मेथीला बनण्यासाठी लागते. या पद्धतीने kasturi methi तयार केल्यास त्याचा रंगही तसाच राहतो आणि त्याची चवसुद्धा तेवढीच भारी लागते. मार्केटमध्ये मिळते त्या मेथीपेक्षा हिचा कलरसुद्धा हिरवागार असतो आणि चवसुद्धा तेवढी छान लागते. तर मार्केटमध्ये मिळणारी मेथी ही उन्हात वाळवलेली असते, त्यामुळे तिची चव जरा कमी असते आणि घरगुती पद्धतीने बनवली त्याची चव वेगळीच लागते. तर बघा, 10 ते 15 मिनटं झाल्यानंतर आता आपण याला उघडून घेऊया आणि चेक करूया आपली मेथी कशी झाली आहे. तर बघा, मी इथे फॉईल पेपर उघडलेला आहे आणि यामधली जी मेथी आहे तर बघा, अशा प्रकारे आपली kasturi methi बनवून तयार आहे. काही पाने चिपकलेली आहे तर बघा, आणि अगदी मार्केटसारखी kasturi methi तयार आहे. तर बघा, अगदी कुरकुरीत अशी kasturi methi तयार झालेली आहे. आता मी ही बनवलेली मेथीचा रंग आणि मार्केटमधून आणलेल्या kasturi मेथीचा रंग तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, ही मेथी किती हिरवीगार दिसते आणि मार्केटमधली मेथी बघा, याचा कलर थोडासा लाईट दिसतो. तर हाच या दोन्हीतला फरक आहे. आता आपण दुसरी पद्धत बघणार आहोत kasturi methi बनवण्याची. तर मी इथे एक काचेचं बाऊल घेतलेलं आहे आणि ओव्हनमध्ये याला ठेवून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनटं याला बेक करून घ्यायचं आहे. बघा, तर 4 ते 5 मिनटानंतर आपली kasturi methi अगदी मार्केटसारखी बनून तयार आहे. तर बघू शकता, दोन्ही पद्धतीने kasturi methi अगदी झटपट झालेली आहे. तर दोन्ही कस्तुरी मेथीमधला फरक बघू शकता तुम्ही. बघा, घरगुती पद्धतीने बनवलेल्या मेथीचा कलर जसाच्या तसाच आहे. तर घरगुती पद्धतीने kasturi methi बनवण्याच्या दोन्ही पद्धती तुम्हाला कशा वाटल्या ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशाच नवनवीन टिप्स अँड रेसिपीबरोबर भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.